खासदार navneet rana यांनी पुन्हा एकदा लोकसभेसाठी तयारी सुरू केली आहे. यंदा त्या भाजपच्या तिकिटावर लढतील अशी चर्चा आहे. पण महायुतीचे साथीदार असलेले bacchu kadu यांनीही आता अमरावती लोकसभा मतदारसंघावर दावा केला आहे. त्यातच शरद पवारांनी बच्चू कडूंच्या घरी भेट दिल्यानंतर नवनीत राणांपुढच्या अडचणी वाढतील का अशी चर्चा सुरू झाली आहे. 2019मध्ये navneet rana काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पाठिंब्याने अपक्ष म्हणून निवडून आल्या, पण जिंकल्यानंतर बदललेल्या हवेचा अंदाज घेत त्यांनी मोदींना पाठिंबा जाहीर केला. ही झाली पार्श्वभूमी. पण गेल्या 4 वर्षात महाराष्ट्रात घडलेल्या राजकीय घडामोडींमुळे सर्वच समीकरणं बदलली आहेत. याचं ताजं उदाहरण म्हणजे शरद पवार यांनी bacchu kadu यांच्या घरी दिलेली भेट. bacchu kadu तसे महायुती सरकारसोबत आहेत, पण शरद पवार त्यांच्या घरी गेले त्यानंतर बच्चू कडूंनी महायुतीमध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघावर दावा केला. त्यामुळे ravi rana यांनी त्यांनाही इशारा देऊन टाकला. पण बच्चू कडूंशी पंगा घेणं सध्या राणांना परवडणारं आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. यासाठी मतांच्या आकडेवारीवर जरा नजर टाकूया. navneet rana यांना 2019च्या निवडणुकीत अपक्ष म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला. त्या बळावर त्या निवडून देखील आल्या. त्यांना 5 लाखांपेक्षा जास्त मतं मिळाली होती. त्यांनी शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांचा पराभव केला होता. आता राणा यांच्या अमरावती लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांमधली सद्यस्थिती काय ती पाहूया. बडनेरामधून navneet rana यांचे पती ravi rana 48% जवळपास मतांनी 2019मध्ये निवडून आले होते. तर अमरावतीमध्ये काँग्रेसच्या सुलभा खोडके यांनी 47% जवळपास मतं मिळवत विजय मिळवला होता. तिवसामध्ये काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनी 43% आसपास मतं घेत विजय मिळवला. दर्यापूरमधून काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांना 50% जवळपास मतं मिळाली होती. मेळघाटमधून प्रहारचे राजकुमार पटेल हे 46% जवळपास मतं घेऊन निवडून आले होते. तर अचलपूरमधून bacchu kadu हे 43% जास्त मतं घेऊन निवडून आले होते. याचा अर्थ नवनीत राणांसाठी यंदाची लढाई सोपी नाहीये, कारण 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 3 ठिकाणी काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत, तर 2 ठिकाणी bacchu kadu यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे महायुतीसोबत असलेल्या बच्चू कडूंशी जुळवून घेण्याशिवाय राणांपुढे पर्याय नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.